नमस्कार, मी विजया, Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी केलेले आहे कोबीचे पराठे, फुलकोबीचे किंवा फ्लावरचा पराठा. मऊ लुसलुशीत असे एकदम पौष्टिक आणि आतमध्येपर्यंत सारण पूर्ण गेलं आहे पराठ्याचं, असं एकदम चविष्ट असे पराठे. त्याची चला मग रेसिपी पाहूया कोबीच्या पराठ्याची. तर कोबीचे पराठे करण्याकरिता अर्धा किलो फुलकोबी घेतली आहे मी. त्याचे आधी छान पाण्याने ती धुवून घेतली आणि त्याचे देठ सगळे काढून घेतले. मस्त फ्रेश कोबी आहे, आता सीझन आहे तर फ्रेश कोबी मिळते. आणि त्याचे पानं पण, त्याच्या पानाची पण भाजी खूप छान होते, कधी ट्राय करून पहा. आणि त्याचं देठ काढून घेतलं आणि हाताच्या साहाय्याने त्याचे फुलं वेगळे करून केले संपूर्ण. त्याच्यात काही आहे का, कधी अळ्या वगैरे असतात फुलकोबीमध्ये, तर पाहून घेतलं, याच्यामध्ये नाही आहेत. छान साफ करून घेतली आणि त्याच्यातले थोडे फुलं मी घेतले आणि जाळ किसणीने किसून घेतले फुलं कोबीचे. एकदम बारीकही किसणी नको आहे, मीडियम जशी आपली आपण रेग्युलर घरात गाजर इथे किसतो त्या किसणीने कोबी किसून घ्यायचा संपूर्ण. त्याचे फुलं फुलंच किसायचे, देठाचा भाग नाही टाकायचा, तो पराठ्यामध्ये येतो, मग पराठे फाटतात. आणि कोबीच्या किसामध्ये मीठ घातलं एक चम्मच आणि मिक्स करून दहा पंधरा मिनटासाठी झाकून बाजूला ठेवून द्यायचं. नंतर मिक्सरमध्ये पाच ते सहा हिरवी मिरची, ओले धने आता मार्केटमध्ये आहे तर टाकले, छान पराठे लागते त्याच्याने. आलं लसूण आणि जिरं टाकून त्याची पेस्ट करून घेतली आणि ती पेस्ट एका वाटीमध्ये काढून ठेवून दिली बाजूला. आता कोबीला जे मीठ लावलं होतं ते मीठ लावल्यामुळे कोबीला छान पाणी सुटतं, मग ते पिळून घेतलं पाणी संपूर्ण. पाणी असं केल्यामुळे पराठे छान लाटता येतात, पराठे फाटत नाही. त्याच्यामुळे असं पाणी काढून घ्यायचं कोबीचं मीठ लावून आणि ते पाणी आपण फेकणार नाही आहोत, कणिक पराठ्याची कणिक मळासाठी वापरणार आहोत. तर छान ते पिळलेली कोबी सुटी करून घेतली. आता पराठ्यासाठी कणिक घेतली, त्याच्यामध्ये तेल घातलं थोडं, मीठ नाही टाकणार आहोत आपण कारण कोबीचं पाणी वापरणार आहोत आपण, तर त्याच्यामध्ये मीठ आहे. ते जे कोबीचं पाणी निघालं ते टाकून बाकी साध्या पाण्याने कणिक मऊसर अशी मळून घेतली. एकदम घट्ट नाही मळायची कणिक, मऊसर मळायची. छान पराठे सॉफ्ट होतात, खूप छान लागतात हे कोबीचे पराठे, भरवा पराठे. तर आता त्या कोबीचं जे सारण आहे त्याच्यामध्ये मिरचीची पेस्ट जी केली होती ती आणि एक चमच आमचूर पावडर, काळा मसाला थोडासा, धनेपूड, थोडंसं लाल तिखट, हळद आणि ओवा. मीठ आपण टाकलं आहे म्हणून ते लक्षात राहू द्यायचं. आणि थोडंसं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं. आता कोबीला किती मीठ लावून पिळलं तरी त्याच्यात थोडं पाण्याचं प्रमाण असू शकतं, म्हणून एका कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घेऊन ते तेल कढईला संपूर्ण पसरवून घेतलं आणि त्याच्यामध्ये कोबीचं सारण थोडं परतून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यातलं पाणी पूर्ण सुकलं जाईल. एकदम शिजू नाही द्यायची कोबी, पण अगदी पाणी सुकतपर्यंत आणि अशी थोडी मऊ कोबी होईपर्यंत परतून घ्यायची. मी नेहमीच्या माझ्या सवयीप्रमाणे थोडीशी मेथी बारीक चिरलेली, मेथीचा फ्लेवर मला खूप आवडतो म्हणून टाकली, पण ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. आणि गॅस बंद करून घेतलं आणि भरपूर असा परत बारीक चिरलेला सांबार त्याच्यामध्ये टाकला आणि सारण काढून घेतलं आणि त्याला थंड होऊ दिलं. कणिक झाकून ठेवली होती ती आता त्याच्यामध्ये तेल टाकून छान मळून घ्यायची कणिक व्यवस्थित अशी सॉफ्ट. कणकीचा गोळा घेतला जसा पोळीला आपण घेतो त्याच्यापेक्षा थोडा मोठाच, कारण पराठा जाडसरच छान लागतो. आणि त्या वाटी बनवून त्या कणकीची पिठामध्ये घोळून, कोरड्या कणकीमध्ये घोळून वाटी बनवून सारण दोन चम्मच ते सारण भरलं मी. आणि जसं आपण पुरण पोळीचं पुरण भरतो आणि बंद करतो त्याचप्रमाणे गोळा तयार करून घेतला. आणि हलक्या हाताने जो जिकडून आपण गोळा पॅक केला ते साईड खालच्या बाजूने ठेवायची आणि हलक्या हाताने पराठा लाटायचा. वरून गोबी दिस दिसत आहे पण काही होत नाही, ती कोबी पराठा शेकल्यानंतर छान लागतो त्याचा स्वाद, क्रिस्पी होते ती कोबी. असा हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आणि इतपतच जाडसर लाटायचा. आणि मी गॅसवरती लोखंडी तवा ठेवलेला आहे, मला लोखंडी तव्यावरचेच पराठे खूप आवडतात म्हणून मी लोखंडी तव्यावर शेकते. दोन्ही बाजूनी छान पराठा शेकून घ्यायचा. पराठा याप्रमाणे शेकून झालं की त्यावर बटर, तूप, तेल तुम्ही काहीही वापरू शकता. ते माझ्याकडे बटर होतं तर मी बटर लावत आहे, पण असं काही नाही, तेलाने तुपाने कशानेही भाजलं तरी चालते, पण बटर किंवा तूप छान लागतो पराठ्याला. दोन्ही साईडनी बटर लावून व्यवस्थित असा खमंग पराठा शेकून घ्यायचा.
छान खरपूस असा पराठा शेकून झालेला आहे. काढून घेते. आणि दुसरा दुसरी एक पद्धत इथे तुम्हाला मी दाखवते पराठा करण्याची. जर तसा भरवा पराठा येत नसेल तर ही एक सोपी पद्धत, या पद्धतीने देखील पराठा करू शकता कुठलाही. पोळी लाटून घेतली आणि त्याच्यावरती सारण ठेवलं आणि त्याचं पॉकेट तयार केला, चौकोनी असा पॉकेटप्रमाणे घडी, आणि तो पराठा आता लाटून घ्यायचा छान हलक्या हातानेच लाटायचा. ती पॉकेटची बाजू खालच्या साईडने ठेवायची आणि लाटायचं. हलक्या हाताने संपूर्ण पराठा लाटून घ्यायचा. पराठा एकदम पातळ नाही लाटायचा, जाडसर असं लाटायचा. आणि तो देखील पराठा इथे मी शेकून घेते. त्याचप्रमाणे अगदी आधी पराठा कोरडाच शेकायचा आणि नंतर बटर, तूप, तेल काही जे आवडते ते लावून पराठा दोन्ही साईडने मस्तपैकी खमंग खुसखुशीत असा शेक भाजून घ्यायचा. खूप छान पौष्टिक आणि जसा धाब्यावर हॉटेलमध्ये मिळतो तसा कोबीचा पराठा तयार झालेला आहे. मस्त फुगला देखील आहे पराठा, पाहू शकता. दोन प्रकार इथे मी तुम्हाला सांगितलेले आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारे करू शकता, पण नक्की करा या हिवाळ्यामध्ये कोबीचा पराठा. इथे दह्यामध्ये जे मी मिरचीचं वाटण घातलं होतं पराठ्यात ते थोडंसं शिल्लक ठेवलं, दह्यामध्ये टाकून घेतलं, थोडंसं मीठ घातलं. अशी दह्याची चटणी खूप छान लागते. आणि थोडासा सांबार याच्यासोबत पराठे खाणार आहे मी. मस्त अशी खमंग लुसलुशीत मौसूद असे पराठे, वरती थोडंसं बटर, दह्याची चटणी आणि टोमॅटो सॉस. तुम्ही लोणचासोबत पण खाऊ शकता, साध्या प्लेन दह्यासोबत पण खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye, thank you. माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. एकदम मस्त झाले होते पराठे, छान काहीतरी एक वेगळा प्रकार नक्की करून पहा.